नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, तुम्हाला आई म्हणून हाक मारलीस का? तेव्हा सायली म्हणत असते, नाही, पण मनात मात्र नक्कीच बोलले असेल. असं म्हणता क्षणी आता इथे प्रियाला प्रचंड राग आलेला असतो. तिला हे अजिबात सहन झालेलं नसतं, कारण प्रतिमाला असं वाटत असतं की मला कोणीतरी आई म्हटलंय. आणि तेव्हा सायली म्हटलेली असते की हो, मीच म्हटलं असेल, पण मनात. ह्या दोघींचं हे प्रेम पाहून सगळ्यांना आनंद झालेला असतो, पण प्रिया मात्र सायलीला धक्का देते आणि प्रतिमासमोर येऊन उभी राहते आणि लगेचच म्हणत असते, अगं आई तू कशी आहेस, तू ठीक तर आहेस ना, तू बरी तर आहेस ना, मला तुझी किती आठवण येत होती. आणि त्यासोबतच इथे तुझे हे चेहरे चेहरा जो आहे तो बरा झाला, सगळे डाग निघून गेले, अरे वा हे छानच आहे ना. इकडे सायलीला धक्का देऊन बाजूला केल्यामुळे सायलीला थोडंसं दुखवल्यागत झालेलं असतं, पण ठीक आहे आई तू बरी झालीस ना, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खरंच कधी एकदाच तुला भेटेल असं इथे झालं होतं. असं म्हणूनच आता बळजबरीची मिठी कशी मारावी तशीच इथे ती तिला मिठी मारत असते आणि म्हणत असते, खरंच आता सगळं काही बरं होणार आहे असं इथे ती म्हणते. आता यांच्या मस्त इथे गप्पा रंगलेल्या असतात आणि तेव्हा आता कल्पना म्हणत असते, प्रतिमा तुला आठवत नसेल पण मला नक्कीच आठवत आहे, ते म्हणजेच की जेव्हा मी तू मला पाहायला आली होतीस तेव्हा तू बोलली होतीस की इथे तुला आमच्या घरी परकं कधीच वाटणार नाही, तुला खूप आनंद होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तुझं हसणं म्हणजेच तुझं सौंदर्य आहे. ह्या सगळ्या गोष्टी तू इथे बोलली होतीस, त्यामुळे मला खूप जास्त आनंद होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र आता घरामध्ये खूपच जास्त आनंदाचं वातावरण इथे सुरू असतं. सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे त्यांचे त्यांचे तर्कवितर्क मांडत असतात आणि सगळ्यांना आनंदी करण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून प्रतिमाला थोडंसं बरं वाटेल. आणि तेव्हाच आता अश्विन म्हणत असतो, अगं आई तू शिरा करणार होतीस ना? नाही. कल्पना म्हणते आता जेवणच करूयात, पण प्रतिमा आणि रविराज म्हणत असतात नाही, आता तिकडे सुमनने पंचपक्वानाचा घाट घातलेला असेल, तिकडे जावं लागेल. इकडे प्रतिमा सायलीला बाय करत असते, तेवढ्यातच आता इथे प्रिया म्हणत असते, हो आई बाया, आणि तुझा हा चेहरा नीट झाला आहे तर मी दोन दिवसांनी मस्त तुला भेटायला येईन, मग आपण छान सेलिब्रेशन करूया. इकडे मात्र पूर्णाची मनोमनच देवाकडे प्रार्थना करत असतात आणि देवीसमोर जाऊनच प्रार्थना करतात, म्हणत असतात आज कितीतरी वर्षांनी प्रतिमाचा हा खराखुरा चेहरा पाहिला आहे, तिच्या चेहऱ्यावरचे जे डाग होते ते पूर्णतः गेलेले आहेत. मला असं वाटलं की कधी एकदा प्रतिमाला पूर्ण तिचा भूतकाळ आठवतोय आणि तिचा भूतकाळ आठवल्याच्या नंतर ती मला पूर्णाई अशी हाक मारते, सगळं काही ठीक होईल ना अंबाबाई.
आता माझ्या प्रतिमावर कसलंच तू विघ्न येऊ देऊ नकोस, तिला लवकरात लवकर तू बरं कर. इकडे मात्र कल्पना म्हणत असते, पूर्णाई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल आणि आपली प्रतिमासुद्धा लवकरच बरी होईल, तुम्ही विश्वास ठेवा. ज्या डॉक्टरकडून तिला एवढी ट्रीटमेंट घेतली होती त्या डॉक्टरांनी काय सांगितलं आणि त्यासोबतच त्यांच्या डॉक्टरामुळेच, तिच्या ट्रीटमेंटमुळे, त्या डॉक्टरांच्या मेडिसिनमुळे आपल्या प्रतिमाचा चेहरा अगदीच पूर्वी पूर्वीसारखा झालेला आहे. मग आत्तासुद्धा इथून पुढं ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा अगदीच तशाच होतील असं सुद्धा आता इथे प्रतिमाची आहे कल्पना आहे ती इथे पूर्णाईला ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलून दाखवत असते. आणि ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलून दाखवल्याच्या नंतर मात्र पूर्णाई म्हणत असतात, हो अगदीच तसंच व्हायला हवं, कारण प्रतिमा कधी एकदाची मला ओळखते, तिला जुन्या आठवणी कधी आठवत आहेत असं झालेलं आहे. आणि दोघीसुद्धा इथे देवी आईसमोर हात जोडत असतात. तर आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला अर्जुन आणि त्यासोबतच सायली त्यांच्या रूममध्ये असतात आणि त्यांच्या रूममध्ये असताना इथे ते मस्त गप्पा मारत असतात. अर्जुन म्हणत असतो, खरंच प्रतिमा त्याचा चेहरा बरा झाला, ते खूप किती चांगलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी तो इथे बोलत असतो आणि आईसोबतचं नातं असणारं किती चांगलं आहे. तेव्हा आता सायली म्हणत असते, खरं सांगू का अर्जुन सर, कधी कधी मला असं वाटतं की जर माझी आई असती ना तर ती नक्कीच प्रतिमा आत्यासारखीच असते, मला असं सतत वाटतं. आणि तेव्हा मात्र अर्जुन बोलत असतो, खरंच आई आणि मुलीच्या किती इमोशन्स जोडलेले असतात. मला असं वा का वाटतंय की इथे साक्षीचे सुद्धा काहीतरी इमोशन्स नक्कीच तिच्या आईसोबत जोडलेले असतील, म्हणून तर ना तिने ते पेंडंट जपून ठेवलेलं असेल. पण आपल्याला काहीतरी करून मात्र ते पेंडंट इथे शोधावंच लागणार आहे. मग कसं शोधायचं हा प्रश्न त्यांना पडतो. तेव्हा सायली म्हणत असते, सर तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला तर असं वाटतंय की आपण एक काम करूयात, ते पेंडंट शोधण्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा साक्षी शिकरेच्या घरी जावंच लागेल. जोपर्यंत आपल्याला ते पेंडंट सापडत नाही तोपर्यंत मात्र आता इथे आपण शांत बसायचं नाही. ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी आता इथे अर्जुन बोलत असतो. मग कसं जायचं याचा प्लॅन ते दोघंजणं ठरवतात. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मस्त यांची बैठक बसलेली असते, कारण अस्मिता प्रेग्नेंट असल्यामुळे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ते डिस्कस करत असतात. आणि आता अस्मिता बोलत असते, मी मस्त खूप छान ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे. काय शॉपिंग केलेली आहे असं विचारल्याच्यानंतर अस्मिता बोलत असते, मी ना मस्त बाळासाठी दुपटे झपली हे सगळं काही मागवलेलं आहे. तेव्हा आता इथे ती बोलत असते, काय तू एवढं सगळं मागवलेलं आहेस, अगं असं अगोदरच मागवत नाही आहेत ना. तेव्हा इथे आता सायली बोलत असते, हो.
अस्मिताताई अगोदरच अशी खरेदी वगैरे काही करत नसतात. आणि तेव्हा आता अस्मिता सायलीवर चिडते आणि म्हणते, तू गप्प बस गं, तू सांगणारी कोण आणि माझ्या बाळाच्या बाबतीत तुला सांगायची काहीच गरज नाही आहे. इकडे मात्र अश्विन आणि जे काही आपला अर्जुन आहे तो अस्मिताची मुद्दाम छेड काढत असतो. आणि तेव्हाच आता रविराज म्हणत असतात, तुम्ही जर आता इथे अस्मिताची छेड काढली तर मग मी तुम्हाला दोघांनासुद्धा ओरडेल बघा, कारण आता पुढील काही दिवस तुम्ही अस्मिताची छेड काढायची नाही किंवा तिला काहीच बोलायचंसुद्धा नाही. असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र अस्मिता अगच अगदीच लाजत असते, कारण हे दोघे बोलत असतात ते बाळ हिच्याकडे कमी आणि सचिनकडे जास्त लाईल, ही मस्त आपली ढाराढूर करत पडलेली असेल आणि बाळ येणार आहे म्हटल्यावर काय, एकदा बाळाला जन्म देईल आणि बाजूला होईल, हिला तसं त्याचं काहीच घेणं देणं नाही आहे, कारण हिला झोप किती आवडते हे आपल्या सर्वांना माहिती आहे, असं इथे तो बोलतो. आणि तेव्हाच मात्र आता इथे ती सायलीला ह्या गोष्टी बोलल्यानंतर सर्वजण सायलीची बाजू घेऊन बोलत असतात, कारण विमलने एक पिशवी आणून दिलेली असते आणि पिशवी आणून दिल्याच्यानंतर मी हा ड्रेस मागवलेला आहे, कसा आहे मस्त ना, आणि सोबतच बाळासाठी सुद्धा खूप काही कपडे मागवलेले आहेत, सोबतच दुपटी वगैरे पण मागवलेली आहेत. तेव्हा आता सायली पुन्हा म्हणत असते, पण अस्मिताताई असं बाळ येण्याच्या अगोदर खरेदी करू नये, चांगलं नसतं ते, शुभ नसतं. त्यावर आता इथे अस्मिता बोलत असते, तू मला नको सांगू, तू मला नको शिकूस. त्यावर आता पूर्णाई म्हणत असतात, ती काय चुकीचं बोलते, ती अगदीच बरोबर बोलत आहे, ती काही एक चुकीचं बोलत नाही. ह्या सगळ्या गोष्टी इथे नाही. ती बोलल्याच्यानंतर लगेचच कल्पना म्हणत असते, हो आत्ताच्या आत्ता जी काही ऑर्डर आहे ती तू लगेचच कॅन्सल करणार आहे, समजलं तुला? आणि तू आत्ता लग्नाच्या म्हणजेच बेबी यायच्या अगोदर तू कसलेच दुपटे वगैरे नाही मागवायचेस आणि त्यामध्ये मायेची ऊब हवी आणि ते सगळं काही घरच्या जे कपडे आहेत त्यांनीच बनवलं जातं त्यामध्ये. आणि जेव्हा बाळ येईल तेव्हा त्या बाळासाठी सगळं काही आपण घरच्या आणि जुन्या कपड्यांनीच आपण बनवूयात, असे इथे ते बोलत असतात. आणि आत्ताच्या आत्ता ती ऑर्डर कॅन्सल कर असं म्हटल्याच्यानंतर अस्मिताला कल्पना आणि त्यासोबतच इथे आता जी काही पूर्णाई आहे त्यांचं म्हणणं इथे आता पटलेलं असतं. आणि त्यांचं म्हणणं इथे पटल्याच्यानंतर मात्र आता ह्या सगळ्या काही गोष्टी ह्या पद्धतीने इथे आता होत असतात. काही जरी झालं तरीसुद्धा आता हे सगळं ह्या पद्धतीने होत आहे, त्यामुळे सगळेजण आनंदी असतात. तर आता प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आता प्रेक्षकांनो, इथे घरामध्ये सर्वजणच बसलेले असतात आणि तेव्हा मात्र जे काही आपले प्रतापराव आहेत त्यांना खूप मोठं बिझनेससाठी एक आमंत्रण आलेलं असतं, एक खूप मोठे ग्रँड सेलिब्रेशन असतं. ते सेलिब्रेशन म्हणजेच की खूप मोठं.
पनवेलमध्ये प्रेस्टिजियस बिझनेस एक्सप्लोअर होणार असतं आणि त्या लोकांनी इथे प्रतापराव आणि त्यांच्या फॅमिलीलासुद्धा आमंत्रण दिलेलं असतं. आणि आमंत्रण दिल्यानंतर इकडे महिपतसुद्धा तेच आमंत्रण पाहत असतो. महिपत आणि साक्षी तेच पाहत असतात. तेव्हा साक्षी म्हणत असते, अच्छा अण्णा, म्हणजे तुम्हालासुद्धा हे आमंत्रण आलेलं आहे, हे किती चांगलं आहे आणि त्याबरोबरच इथे सगळे मोठे मोठे बिझनेसमॅनसुद्धा असणार आहेत असे इथे साक्षी आता बोलत असते. तेव्हा साक्षीसुद्धा तिकडे बोलत असते आणि आता अण्णा तुम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आहे, त्यामुळे तुम्ही अजिबातच ही अपॉर्च्युनिटी सोडू नका असं इथे बोललं जातं. तेव्हा इकडे पूर्णाई म्हणत असतात, आणखी कोणाकोणाला बोलवलेलं आहे रे त्यामध्ये, म्हणजे कोणाकोणाला इन्व् इन्व्हाइट केलेलं आहे, इन्व्हिटेशनमध्ये सगळ्यांचीच नावं असतील ना असं इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जी काही जे काही प्रतापराव आहे ते इथे बोलत असतात. एस एस कन्स्ट्रक्शनचे जे काही ओनर आहेत म्हणजेच की महिपत यालासुद्धा बोलवलं आहे यामध्ये. आता मात्र इथे सायली लगेचच बोलत असते, बाबा मग आम्ही दोघंसुद्धा तिथे येतो, म्हणजेच आम्ही जर दोघे तिथे असेल तर महिपत जो आहे तो तुमच्याजवळसुद्धा येणार नाही असं म्हणूनच आता इथे सायलीच्या आणि अर्जुनच्या डोक्यामध्ये काय प्लॅन असेल हे पाहणं मात्र खूपच जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. कारण आता अर्जुन सायलीसुद्धा त्या बिझनेसच्या पार्टीला जाणार असतात आणि ही गोष्ट लगे लगेच आता इथे प्रिया महिपतपर्यंत नेऊन पोहोचेल का हे पाहणं खूपच जास्त रंजक असणार आहे. तर पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान अपडेट्स. धन्यवाद.